शुक्रवारी मध्यरात्री अज्ञात व्यक्तीकडून अष्टविनायक नगर येथे मूर्तीची विटंबना करण्यात आली होती. या घटनेच्या निषेधार्थ आणि संशयित आरोपीला तातडीने अटक करावी या मागणीसाठी आज हिंदुत्ववादी संघटनेच्या वतीने माधवनगर बंद पुकारण्यात आला होता. सांगली आणि मिरजेतील काही हिंदुत्ववादी संघटनांचे पदाधिकारी सतरा डिसेंबर रोजी सकाळी दहा वाजता आले होते. त्यानंतर गावातील विविध पक्षाचे आणि हिंदू धर्म संघटनेचे पदाधिकारी गांधी चौकात जमा झाले. गांधी चौकातून डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर चौक ते जकात नाका या मुख्य रस्त्यावरून निषेध फेरी काढण्यात आली. मंजित पाटील, विनायक एडके, निलेश हिंगमिरे, राजू आवटी, आकाश जाधव, किरण पवार, प्रताप विचारे, योगेश देसाई आदी या फेरीत सहभागी झाले होते. मूर्तीची विटंबना करणाऱ्या समाजकंटकाला आणि या गुन्ह्यातील मुख्य सूत्रधाराला तातडीने अटक करा, या गुन्ह्यातील आरोपीला कडक शासन करा, हा खटला फास्टट्रॅकमध्ये चालवा आदी मागण्या यावेळी करण्यात आल्या. त्यानंतर गांधी चौक येथे विविध वक्त्यांची भाषणे झाली. येत्या चार दिवसात आरोपीला अटक न केल्यास आंदोलन आणखी तीव्र करण्याचा इशारा यावेळी वक्त्यांनी दिला. तर गावातील व्यापाऱ्यांचा होणारे नुकसान पाहता दुपारी दोन नंतर गाव सुरू ठेवण्यात आंदोलकांनी आवाहन केले. सभेनंतर मोटरसायकल रॅली काढत हिंदू संघटनेचे पदाधिकारी Kupwad M I D C police Thane येथे जाऊन पोलिसांना निवेदन दिले. मूर्ती विटंबना करणाऱ्या आरोपीला तातडीने अटक करण्याची मागणी यावेळी शिष्टमंडळाने केली. दरम्यान पोलीस तपास वेगाने सुरू आहे. पोलिसांनी तीन पथके तयार करून आरोपीचा कसून शोध सुरू असल्याची माहिती सहाय्यक निरीक्षक दीपक भांडवलकर यांनी दिली आहे.
मागील शनिवारी माधवनगर जवळील अहिल्यानगर अष्टविनायक कॉलनी इथं जे मारुती मंदिर आहे, पन्नास ते सत्तर वर्ष जुनं मंदिर आहे, तिथं मूर्तीची जी विटंबना झाली ही काही लोकांच्या लक्षात आली आणि त्याच्यानंतर आम्ही पोलिसांना या घटनेची माहिती दिली आणि त्याचबरोबर सर्व हिंदू कार्यकर्त्यांना एकत्र करून तिथं आम्ही जमाव केला. याच्यावर कारवाई व्हावी यासाठी पोलिसांना त्यावेळी निवेदन दिलं होतं. पोलिसांना आम्ही अठ्ठेचाळीस तासाची मुदत दिली होती. जसं आपण सर्वांना माहीत आहे, महाराष्ट्र ही संतांची भूमी आहे, त्यामुळे आम्ही सुरुवातीच्या काळात संतपणे एकदम शांततेनं कारवाई करण्याची मागणी केली. पण त्याचबरोबर महाराष्ट्र ही शिवाजी महाराज आणि संभाजी महाराज यासारखी वीरांची भूमी आहे, त्यामुळे आजपासून हे आंदोलन आम्ही तीव्र करत आहोत. आज आम्ही माधवनगरमध्ये गावबंदची हाक दिलेली आहे. त्याशिवाय प्रशासनाला जाग येणार नाही आणि प्रशासनाला खडबडून जागा करण्यासाठी सर्व सकल समाज हिंदू समाज एकत्र आलेला आहे, सर्व हिंदू संघटना एकत्र आलेल्या आहेत आणि आज सर्वजण एकत्र येऊन आम्ही माधवनगरमधनं मार्च काढलेला आहे. लोकांना कळू दे हिंदूंच्या भावना किती तीव्र आहेत. मूर्तीच्या ज्या मूर्तीची ज्या प्रकारे विटंबना झालेली होती ते जर डोळ्यानं बघितलं असतं तर रक्तात आग लागावी अशी ती घटना होती. आणि तरीही आमच्या सर्व हिंदू बांधवांनी संयमानं आणि शांततेनं पोलीस प्रशासनाला आवाहन केलेलं होतं, अठ्ठेचाळीस तासात जो कोणी गुन्हेगार आहे त्याला शोधून काढावं, त्यांच्याकडून ते झालेलं नाही. त्याच्यानंतर आज आता आम्ही सर्व हिंदू संघटना मिळून M I D C police स्टेशनमध्ये पुन्हा एकदा निवेदन देतोय. या निवेदनानंतर त्यांना काही काळाची मुदत आम्ही वाढवून देत आहे. त्या काळात त्यांनी दोषींना हुडकून योग्य ती कारवाई करावी यासाठी निवेदन देत आहे. ते नाही झालं तर काही आमचे हिंदू बांधव एस पी ऑफिस समोर उपोषणाला बसणार आहेत, अमरण उपोषण असणार आहे. याच्यानंतर जो आंदोलन आम्ही उभा करणार आहे ते फक्त गावापुरतं मर्यादित नसून तालुका आणि जिल्हा पातळीवर ते आंदोलन नेण्याचा प्रयत्न असणार आहे. याचा प्रशासनानं दखल घ्यावी आणि योग्य ती कारवाई वेळेत करावी ही विनंती करतो. धन्यवाद.